श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक बावीस जानेवारी. आजचे बोधवचन. जगण्याकरता श्वास घेणे जसे मनुष्यास जरुरीचे आहे, तसेच भगवंताच्या भेटीसाठी प्रत्येक श्वासाबरोबर नाम घेणे अगत्याचे आहे. श्रीराम. जन्मापासून मरेपर्यंत आपण श्वास घेत असतो आणि श्वास सोडत असतो. खरं म्हणजे ही सहज घडणारी गोष्ट आहे. आपण काही न करता श्वास व प्रश्वास या क्रिया होत असतात. नुसते बसून असलो, अगदी निद्रावश असलो तरी श्वासाची क्रिया चालू असते. बेशुद्धावस्थेतही श्वास थांबत नाही. श्वास थांबला की मृत्यू. चारी खाणींना हा नियम लागू आहे. श्वास घ्यायला काही लागत नाही. कष्ट नको, पैसा नको, बुद्धीही नको, वेडाही श्वास घेतो. म्हणून बहिणाबाई चौधरी म्हणतात, जन्म मरण यात एका श्वासाचे अंतर. असा हा प्रत्येक जीवाचा श्वास म्हणजे त्या जीवाचं जिवंतपणाचं लक्षण. समर्थ रामदास म्हणतात की चोवीस तासात एकवीस सहस्त्र सासे जपा, नेमून गेली ते अजपा. हा श्वास प्रश्वास म्हणजे अजपा जपच आहे. शरीर जिवंत आहे तोपर्यंत अगदी ही क्रिया अखंड सुरू असते. वायू आत घेणे म्हणजे श्वास व तो बाहेर सोडणे म्हणजे प्रश्वास. श्वास हा सोकार व प्रश्वास हा ओंकार. हंसहा व सोहम दोन्ही एकच. देहातील जीव सतत सोहमचा जप करीत असतो. मी तो आहे म्हणजे ब्रह्मांडाला व्यापणारा आत्मा आहे. पण मायेने किंवा अज्ञानाने देहच मी समजून देहाचा बंदिवान झालो. मुक्ततेसाठी जीव सोहम हा टाहो फोडत असतो. तो होऊन मनाने ऐकला पाहिजे. जे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने ब्रह्मांडातही आत्मा बंदिस्त आहे. त्या बंदिवान आत्म्याला शिव म्हणतात. देहभावाने बंदिस्त आत्मा म्हणजे जीव व ब्रह्मांड भावाने बंदिस्त आत्मा म्हणजे शिव. जीवाचा अजपाजप म्हणजे सोहम. तसा ब्रह्मांडाला व्यापूनही एक नाद अखंड घुमत असतो, तो म्हणजे अनाहत नाद किंवा ओंकार. सोहमच्या जपाने देहभाव गेल्यावर ओंकार म्हणजे अनाहत नादाचा अनुभव येईल. जीवभाव जाऊन शिवाशी ऐक्य होईल. अहम ब्रह्मास्मी ही सर्वसाक्षी अवस्था तुर्यावस्था प्राप्त होते. ही ज्ञानाची अवस्था जाऊन विज्ञानावस्था येऊन ब्रह्माचा अनुभव जीवास होतो. त्याच्या देहाचे त्याला भानही नसते. ही अवस्था यायला सोहमपासून सुरुवात होते. सोहमचा सूक्ष्म नाद ऐकू येण्यासाठी मनाला सूक्ष्म झाले पाहिजे, एकाग्र झाले पाहिजे. इंद्रियांच्यासह विषयांच्या रानात वासना तृप्तीसाठी कामादी षड्रिपूंना घेऊन हिंडणाऱ्या चंचल मनाला अभ्यास आणि वैराग्याच्या मदतीने निश्चल केले पाहिजे. नाकातून आत बाहेर करणाऱ्या प्राणाशी मनाचे लक्ष ठेवले तर मन प्राणाशी एकरूप होईल व फक्त सोहम जप सुरू राहील. देहभाव जाईल, सोहम भावाचं ओंकाराशी ऐक्य होईल. जीव आणि शिव यांचे ऐक्य होईल. निधिध्यास आणि सद्गुरु कृपेने ब्रह्माचा अनुभव येईल. म्हणून महाराजांचं लाख मोलाचं सांगणं आहे की जगण्याकरता श्वास घेणं जसं जरुरीचं आहे, तसं भगवंताच्या भेटीसाठी नाम म्हणजे ओंकार अगत्याचं आहे. श्वास म्हणजे सोहम, सोहम म्हणजे ओंकार आणि ओंकार म्हणजे भगवंताचे नाम. श्वासाबरोबर भगवंताच्या नामाची जोड दिली तर श्वासामुळे शरीर जगेल आणि नामामुळे भगवत प्राप्ती होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.